आधारस्थान, सर्वांचं लाडकं नेतृत्व, ज्यांच्याकडे पाहून आम्ही लहानाचे मोठे झालो आणि शिवसेना ज्यांनी आमच्या समोर तळागाळात नेऊन पोहोचवली, अशा आपल्या सर्वांचा लाडके नेते आदरणीय संभाजीराजे तांबे यांना सर्व क्षेत्रातून पाठिंबा देण्यासाठी येथे सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. प्रथमतः उपस सर्व क्षेत्रातील उपस्थितांचं मी आदरणीय संभाजी राजे मित्रपरिवाराच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करतो. एवढ्या मोठ्या पाऊस असताना, एवढी रात्र झालेली असतानाही आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मनापासून आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो, मनापासून धन्यवाद देतो. या तालुक्याचे माजी सभापती आणि आमचे दैवत आदरणीय स्वर्गवासी राजाभाऊ गुंजाळ यांच्यासोबत काम करत असताना, लहानापासून मोठे होत असताना शिवसेना कशी वाढवली ही संभाजी शेठ असतील, दिलीप शेठ उमरे असतील, शेखरदादा कोरळे असतील, सुनीलजी मेहर असतील, शरदांना चौधरी असतील, या लोकांनी, प्रसन्नांना डोके असतील, या लोकांनी शिवसेना या तालुक्यामध्ये तळागाळामध्ये कशी पोचवली, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये काम करत असताना एवढा त्रास होत असतानाही आता सर्वच क्षेत्रातील मान्यवर मंडळींनी इथे भाषण करताना मनोगत व्यक्त करताना व्यक्त करताना सांगितलं, संघर्ष करत असताना कुठेही मागे पुढे न खचता तन्मन धनाने निस्वार्थीपणाने कुठल्याही पदाची अपेक्षा न करता आदरणीय सर्वांनी शिवसेना मोठ्या प्रमाणात या जुन्नर तालुक्यामध्ये पोहोचवली. त्यामध्ये आदरणीय संभाजी शेठ यांचा सिंहाचा वाटा होता. पंच्याण्णव असेल, नव्याण्णव असेल, या दोन विधानसभेला आदरणीय संभाजी शेठ यांच्या माध्यमातून या तालुक्याला शिवसेनेचा आमदार मिळाला. ओतूरगावचे सर्वच नागरिक येथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. उपस्थित नागरिकांच्या वतीने मागापासून येते की एकोणपन्नास वर्ष आमच्या गावाला विधानसभा मिळालेली नाहीये, आमच्या गावाला आमदारकी मिळालेली नाहीये, पण संभाजी शेठ पाठीमागल्या वीस वर्षापासून आपल्या तालुक्यावरती भगवा फडकलेला नाही, शिवसेनेवरती भगवा फडकलेला नाहीये. ही सर्वसामान्य शिवसैनिकांच्या मनातली खरी मोठी सल आहे. या तालुक्यावरती भगवा फडकत राहावा आणि या भगव्याचं तेज या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशावरती झळकत राहावं, कारण आपण शिवरायांच्या पुण्यभूमीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे. आपल्यासारखे नशीबवान हे आपणच आहोत आणि आदरणीय संभाजी शेठ सारखा नेता तालुक्याला मिळणं हे तालुक्याचं भाग्य आहे. कारण निस्वार्थीपणाने जी काम करतात, मांडवी किनार पतसंस्था असेल, मांडवी किनारी महिला पतसंस्था असेल, विविध पतसंस्था विविध लोकांना त्या पतसंस्थेच्या माध्यमातून मदत करणं असेल आणि सर्वसामान्य शिवसैनिकाला काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी कायम कायमस्वरूपी कधीही त्यांच्या शब्दामध्ये कधी नकार नसतो. कोणत्याही अडचण येऊ जा, इथे आता वैद्यकीय क्षेत्रातील लोक संभाजी शेठच्या पाठीमागे उभे आहेत, आरोग्य क्षेत्रातील मंडळी पाठीमागे उभे आहेत, सर्व क्षेत्रातील वकील संघटनेचे लोक आहेत, शेतकरी संघटनेचे लोक आहेत, आध्यात्मिक क्षेत्रातील मंडळी आहे, सर्व क्षेत्रातील इथे मंडळी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. यावरून संभाजी शेठ आपण तळागाळामध्ये किती लोकांना मदत केली असेल, पूर्व पट्टा असेल, पश्चिम पट्टा असेल, उत्तर दक्षिण या सर्वच तालुक्यातून आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित संभाजी शेठला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत. यावरून आपलं संभाजी शेठवरचं प्रेम हे कळून येतं, समजून येतं. आत्ताच लोकसभा आमचे इथे उपस्थित असलेले तालुक्याचे पूर्व विभाग पश्चिम विभागाचे अध्यक्ष आमचे संदीप भाऊ ताजने असतील, सुधीर महाराज घोलप असतील, विशालजी बनकर असतील, आम्ही सर्व संभाजी शेठ सोबत फिरत असताना संभाजी शेठला आपल्यापेक्षाही खूप उत्स्फूर्तपणे त्यांचा सहभाग असायचा निवडणुकीमध्ये. सारखे फोन असायचे, सकाळी नऊ वाजले की फोन, आज तुमचं काय शेड्यूल आहे, कुठे फिरणार आहे, काय करणार आहे. म्हणजे जे अमोलजी कोल्हेंना या तालुक्यातून जे लीड मिळालं, जे मताधिक्य मिळालं, यामध्ये खारीचा नाही तर सिंहाचा वाटा संभाजी शेठ तांबेंचा आहे. आणि निस्वार्थीपणे काम करायचं, निस्वार्थीपणाने सेवा करायची, समाजाची सेवा करायची, कुठली अपेक्षा ठेवायची नाही, काय नाही. कधीतरी एकदा पक्षाला या पट्ट्यामध्ये मला जिल्हा परिषदेची उमेदवार भेटत नसताना माहीत होतं समोर पराभव आहे, हाताच्या बोटावर मोजता येणारी मतं आपल्याला पडणार हे माहीत असताना संभाजी शेट्टी त्यावेळेस धाडस दाखवलं आणि त्यावेळेस जिल्हा परिषदेला उभे राहिले. वीस वर्ष उत्तूर ग्रामची ग्राम एवढ्या मोठ्या गावाची ग्रामपंचायत संभाजी शेठच्या एक हाती पाठ सत्तेत राहिली. यावरून संभाजी शेठचं दातृत्व कळतं, नेतृत्व कळतं. असो, आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहात. या उपस्थितांमध्ये सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी आहेत, जिथे कोणाचा नामोल्लेख झाला नसेल मी सर्वांना ऋण व्यक्त करतो, सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि संभाजी शेठ, जे संभाजी शेट्टीची शिवसेना तळागाळामध्ये पोहोचवली, जे सर्वसामान्य शिवसैनिकांना न्याय दिला, सभापती पद केलं, जिल्हा परिषदेत सत्ता आणली, आमदारकी मिळवून दिली, खासदारकी मध्ये मिळवून देत असताना सिंहाचा वाटा उचलला, यामध्ये वाटा उचलला, यामध्ये आपलं सिंहाचं मार्ग, सिंहाचा वाटा आहे. त्यामुळं प्रामुख्यानं सर्वांच्या अगोदर आपल्याला प्राधान्य मिळावं या अपेक्षेने आम्ही इथे आलेलो आहोत. असो, पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं, विविध क्षेत्रातील सर्व मंडळीचं मी.